मतलब वो मराठी होके आएगा पटेल वो मनसे।
ठाण्यातील पोखरण रोड क्रमांक 1 गांधीनगर परिसरातील एक व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालाय. या व्हिडिओमध्ये दोन परप्रांतीय रिक्षा चालकांनी भर रस्त्यात मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि मनसे नेते अविनाश जाधव यांच्या विरोधात अश्लील आणि अपमानास्पद भाषा वापरल्याचं दिसतंय. याशिवाय मनसे पक्षाच्या नावाने शिवीगाळ करत येथे आमचीच चालते असा आक्षेपार्ह दावा देखील त्यांनी केलाय. या प्रकार थेट शिवसेना शाखेजवळ घडला असून रिक्षा चालकांचा धिंगाणा आणि त्यांची उर्मट भाषा परिसरातील नागरिकांनी मोबाईलवर टिपली. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच मनसे पदाधिकाऱ्यांनी तीव्र संताप व्यक्त केला आणि संबंधित रिक्षा चालकांचा शोध सुरू केला. परंतु त्यापूर्वीच पोलिसांनी एका रिक्षा चालकाला ताब्यात घेऊन अटक केली आहे. या घटनेप्रकरणी मनसेचे प्रभाग क्रमांक 5चे उपविभाग अध्यक्ष रवींद्र महाले यांनी तक्रार दाखल केली. त्यानंतर शैलेंद्र यादव आणि राकेश यादव या दोघांविरोधात चितळसर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला. हे प्रकरण रविवारी रात्री 8:30च्या सुमारास घडले. यातील शैलेंद्र यादवला पोलिसांनी अटक केली असून राकेश यादव फरार आहे. त्याचा शोध पोलिसांकडून घेतला जातोय. दोघांविरोधात भारतीय न्याय संहिता 2023 अंतर्गत कलम 196(1) अ, 352, 351(2) आणि 3(5) प्रमाणे गुन्हे दाखल करण्यात आले. या घटनेनंतर परिसरात सतर्कता वाढवण्यात आली असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.
नमस्कार, मी अविनाश जाधव, मनसे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष. मी आज ठाण्याच्या चितळसर पोलीस स्टेशनला आहे. काल रात्री एक घटना घडली आणि त्या घटनेत एका मराठी मुलाने एका भैयाला दम द्यायचा प्रयत्न केला आणि त्यानंतर त्याने सन्माननीय साहेबांबद्दल वाईट शब्द काढण्याचा प्रयत्न केला. आज सकाळपासून आम्ही त्याला शोधत होतो. त्याच्या घरापर्यंत आमची लोकं पोचायच्या आधीच 2 मिनिटं आधी पोलीस तिथे पोचले होते. तो पोलिसांच्या ताब्यात मिळाला. कालांतराने त्याला इथे चितळसर पोलीस स्टेशनला आणलं. आमचे सर्व महाराष्ट्र सैनिक आम्ही चितळसर पोलीस स्टेशनला आलो. चितळसर पोलीस स्टेशनच्या आतमध्ये आमच्या सर्व महाराष्ट्र सैनिकांनी त्याला चांगला चोप दिलाय. मी परत सांगतो, महाराष्ट्रात माज दाखवू नका. सन्माननीय राजसाहेबांच्या विरोधात बोलला ते बघा, निवडणुका येतील जातील, आम्हाला काय घेणं देणं नाही. आमचा विजय पण राजसाहेब आहे, आमचे पराभव पण राजसाहेब आहे. साहेबांबद्दल जर कोणी बोलायचा प्रयत्न केला तर त्याचे हातपाय तोडल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आणि त्याच्यामुळे उरलेले जेवढे भैये आहेत त्यांना ही आमची ताकीद आहे की जर साहेबांसोबत संदर्भात बोलायची हिंमत केली तर तुम्हाला धडा महाराष्ट्र सैनिक शिकवेल. ठाण्यातल्या प्रत्येक UP बिहारच्या नागरिकाला सांगतो की याच्या पुढे जर सन्माननीय राजसाहेबांबद्दल वाईट बोलण्याचा प्रयत्न केला तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही.
The police news bureau, Thane.